हॅलो मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आपण आज चण्याच्या पिठाची सुरळीची वडी बनवणार आहोत. सगळ्यांनो साहित्य बघा. एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी दही, दोन टीस्पून बारीक रवा, बारीक रवा घ्यायचा बाइंडिंगसाठी. हे बघा बारीक रवा. नंतर हे दोन दोन मिरच्या आणि थोडासा आल्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा. पुढे बघा हे मीठ, मीठ आहे आणि हळद, थोडीशी हळद लागते, हळद, पाणी. आणि हे मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. तर आता एका बाजूला हे उकडण्यासाठी मी अशी फा स्टीमरसारखी अशी दोन भांडी ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या स्टीम करून घेणार आहोत. त्या कशा करायच्या ते दाखवते फोडणी घालून. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया साहित्य. चण्याचं पीठ, रवा दोन चमचे, नंतर दही एक वाटी दही, नंतर हे मिरची आणि आलं, मिरची आल्याचे तुकडे, एवढंच साहित्य. आणि यामध्ये आता आपण मीठ घालूया. मीठ म्हणजे आपल्या अंदाजाने, आवडीप्रमाणे, जास्त खारट नको व्हायला. आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आणि वरती आपण त्याला ओलं खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर ह्याने सजवणार आहोत. ठीक आहे सगळ्यांना. तर मी हे मिक्सरला लावून घेते आता. आणि आता आपण गाळून घेतलेलं आहे हे मिक्सरला लावलेलं पीठ, त्याच्यामध्ये हळद टाकायची आता फक्त, आणि जास्त डार्क नाही करायचं, अशी हळद टाकायची. आता आपली हळद टाकून झालेली आहे. आता आपण काय करायचं, ह्या ताटांना ना आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि खाली गरम पाणी करायला ठेवायचं. बघा सख्यानो, तुमच्याकडे स्टीमर असेल तरी पण चालेल, स्टीमरवर पण करू शकता. बघा मी थाळ्यांवर आता हे पाणी पाणी गरम व्हायला ठेवलंय. ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे, जास्त पातळ पण नाही करायचं, घट्ट नाही करायचं. होता होईल तेवढ्या त्या पातळच करायच्या वड्या, खूप छान होतात. आता आपले हे कोमट झाले पाणी, त्याच्यावर आपण हे ठेवूया. काहीच नाही करायचं, फक्त पाण्यावर त्या ठेवायच्या, जाड होऊ द्यायच्या नाही जास्त, मग आपल्या वड्या जाड जाड होतात.
सख्यानो, आत्ता आपण तोपर्यंत ह्या स्टीम होतात वड्या, तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. बघा, कढीपत्ता आणि हे कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी करूया, करून ठेवूया, मग नंतर वरून सोडायची. तडतडली की बंद करायचा गॅस. आता आपण एक हे उकडून ठेवलेलं आहे बघा, एका वडीचा आपण केलेलं आहे वड्या, तर कडेने त्या सोडवून घ्यायच्या थोड्याशा. दाखवते हा तुम्हाला. सुरीच्या सहाय्याने अशा ह्या कडेने कडेने थोड्याशा हे करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला पलटी मारायला बरं पडेल. हे बघ, अशा सोडून घ्यायच्या कडे कडेने. आणि मग ह्यांना आपल्याला जसा शेप पाहिजे तशा, म्हणजे लहान मोठ्या अशा आकार द्यायचा बघा. त्या अगोदर आपण त्याच्यावरती थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर टाकूया. ह्याच्यावर थोडंसं ओलं खोबरं ओलं खोबरं टाकायचं आणि कोथिंबीर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे थोडी थोडीशी टाकायची, म्हणजे एकदम त्या प्लेन वाटत नाहीत ना असं. आत्ता आपण त्याची सुरळी करूया. अशा प्रकारे आपण त्या आता वड्या तयार करून घेऊया. एकदम पातळ येतात बघा, एकदम पातळ, एकदम पातळ कागदासारख्या खूप सुंदर येतात. सगळ्यांना करून बघा, अवघड असं काही नाही, जमायला पाहिजे. गरम गरमच त्या अशा फोल्ड करायच्या, खूप छान येतात. हॅलो सगळ्यांनो, तर ही आता आपली अशी खांडवी तयार आहे, सुरळीची वडी. आपण त्याला आता फोडणी देऊया. कढीपत्ता, कढीपत्ता, मोहरी आणि तेल अशी फोडणी देऊया. बघा सगळ्यांनो, एकदम पातळ अशा सुंदर लेअर आलेल्या आहेत बघा, छान आली. कशी वाटली तुम्हाला सुरळीची वडी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सख्यांनो. अवघड अशी नाही आहे, सोपीच आहे, पण थोडीशी निगुतीने करायला पाहिजे, बाकी अवघड नाही आहे ती. असं डिनरच्या वेळेला जेवणाच्या ताटाबरोबर एक थोडं थोडं शोभेला, एक ताटाची शोभा वाढवते, खूप छान वाटते बघा, हो की नाही?